नमस्कार. करूया उभ्याचे काही प्रकार. सुरुवात करणार आहोत मानेच्या व्यायामाने. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे, सावकाश मान खाली, तेवढीच सावकाश मागे, डाव्या बाजूला उजव्या बाजूला. जेवढं सावकाश मी करते तेवढंच सावकाश करायचं आहे. दोन्ही हात सोडून घ्यायचेत. करणार आहोत दुसऱ्यांदा. हात कमरेवर, सावकाश मान समोर, सावकाश मागे, डोळे उघडे ठेवायचे. डाव्या बाजूला, डाव्या बाजूला करताना खांदावर उचलायचं नाही आहे, हात आहे तसाच ठेवायचा आहे. उजव्या बाजूला हात आहेत तसेच ठेवायचे. जास्तीत जास्त मान खाली सावकाश दाबून करायचा प्रयत्न करायचा आहे. करणार आहोत तिसऱ्यांदा. सावकाश मान पुढे, सावकाश मान मागे, सरळ. डाव्या कानाला स्पर्श खांद्याचा झाला इतपत न्यायचा प्रयत्न करायचा आहे. उजव्या बाजूला सरळ, हात खाली. पुढचा प्रकार, पायात अंतर तसंच ठेवायचे. पुन्हा हात कमरेवर करणार आहोत मानेचं चक्र. ज्यांना खूप मानेचा त्रास आहे त्यांनी एकदम सावकाश करायचे, नाही केलं तरी चालेल. डोळे उघडे ठेवून मानेचे पूर्ण चक्र डावीकडून मागे, उजवीकडे, समोर, आता पुन्हा विरुद्ध बाजूने. मानेचं चक्र करताना ज्यांना त्रास आहे त्यांनी खरंच नाही केलं तरी चालेल, ज्यांना काही त्रास नाही आहे ते करू शकतात, पण एकदम सावकाश करायचं आहे. एकदा करून झालं, पुन्हा करूया. मान समोर खाली, नंतर डावीकडे सावकाश फिरवायचे, डोळे उघडे ठेवायचे. बऱ्याच लोकांना सवय असते मान फिरवताना डोळे बंद केले जातात. पुढे पुन्हा विरुद्ध बाजूने, डाव्या बाजूने सुरुवात, शेवट करताना उजव्या बाजूला, समोर, मान सरळ. हात सोडून घ्यायचेत. करूया तिसऱ्यांदा. प्रत्येक प्रकार आपण तीन वेळा करतो. मान समोर, डाव्या खांद्याकडे, मागे, उजव्या खांद्याकडे, समोर, पुन्हा विरुद्ध बाजूने, उजवीकडे, मागे, डावीकडे, पुन्हा समोर, मान सरळ. हात सोडून घ्यायचेत. बघणार आहोत पुढचा प्रकार. पायातलं अंतर कमी करायचे आणि आपल्याला दोन्ही खांदे एकाच वेळेस गोलाकार फिरवून घ्यायचे. मागे, आता समोरच्या बाजूने पूर्ण खांद्याचं चक्र करायचं आहे आपल्याला. एकदम सावकाश करायचं आहे. जेवढं सावकाश कराल तेवढं तुम्हाला फरक लवकर पडेल.
एकदम आरामात. तीन वेळा पुढून, तीन वेळा मागून करणार आहोत. पुढचा प्रकार, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ घ्यायचेत आणि मुठी सावकाश वळलेल्या आहेत आणि आतल्या बाजूने तीन वेळा आणि बाहेरच्या बाजूने तीन वेळा असे फिरून घ्यायचे. ह्यांचे सांध्यांवर परिणाम होतो, ह्या आपल्या हा सूक्ष्म हालचाली आहेत ह्या. आणि तुमचं खूप अगदी काही दुखत असेल, खांदा दुखतोय, काही दुखतोय, मोकळे होतात. आता थोडंसं पायात अंतर घेतले आणि आपल्याला कमरेचं चक्र करायचं. हे याआधी पण मी दाखवलेलं आहे, पण इथे पण दाखवणं आवश्यक आहे, कारण प्रत्येका शरीराचा अवयव वापरला गेला पाहिजे. तीन वेळा पुढून आणि तीन वेळा मागून, म्हणजे विरुद्ध बाजूने म्हणू शकता. बस, एकदम सावकाश करायचं आहे. आता पुढचा प्रकार करणार आहोत. गुडघेदुखीसाठीच आहे हा. ज्यांना जमेल त्यांनीच करावा, ज्यांना असं वाटतं की नाही आपल्याला जमत आहे त्यांनी नाही करावा, त्याऐवजी तुम्ही दुसरा प्रकार करू शकता. पण गुडघ्यांच्या मसल्सला खूप चांगला व्यायाम मिळतो. तीन वेळा चक्र करणार आहोत, एकदा उजवीकडून एकदा डावीकडून, असं तीन वेळा. दोन्ही पायातलं अंतर थोडंसं वाढवायचं आहे आणि आपल्याला एक एक पाय असा सावकाश वर धरायचा आहे आणि आपल्याला पायाचा तळवा गोलाकार फिरवायचा आहे. बघू शकता तुम्ही, पायवर मी होल्ड केला आहे. हे तुम्ही भिंतीला टेकून पण करू शकता. ज्यांना गुडघेदुखी आहे ना त्यांनी पण हे करा, जरूर करा. भिंतीला टेकून करा, म्हणजे तुम्हाला खालचा तळव्याच्या मसल्स लूज झाल्या की गुडघ्यावर चांगला त्याचा ताण येतो, नक्की फरक पडतो. हे तुम्ही बसून पण करू शकता. तीन वेळा दोन्ही पायाने, तीन तीन वेळा. आता करूया एक पाठीवर झोपून करायचं आसन. दोन्ही हात सीटच्या खाली दाबून घ्यायचेत आणि सावकाश आपण दोन्ही पाय वरच्या दिशेने उचलून धरणार आहोत आणि होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. पायाचे अंगठे वरच्या दिशेने ओढून घ्यायचेत. जितके पाय सरळ करता येतील तितके करायचेत आणि मनातल्या मनात अंक मोजायचे. याचा पोटावर चांगला परिणाम होतो. पा हात चांगले खाली दाबून धरलेत ना तर तुम्हाला होल्ड करायला सोपं जाईल. सुरुवातीला लगेच नाही जमणार, पण हळूहळू तुम्ही हा वेळ वाढवू शकता तुमचा. नक्की करून बघा आणि करून बघितल्यावर नक्की कमेंट करा मात्र की हो मी केलं, मला जमलं, मला नाही जमलं. सुरुवातीला नाहीच जमणार. दिसायला जितकं सोपं वाटतंय ना तितकं सोपं नाही आहे हे. तुमच्या जर पोटाचे मसल्स वीक असतील ना तर तुम्ही उचलूच नाही शकत. करूया पुढचं. दोन्ही हाताने दोन्ही पायाचे चळ चवडे पकडायचे आहेत मागच्या बाजूने आणि आपल्याला कंबरवर उचलायचे आणि होल्ड करायचे. हे सुद्धा सुरुवातीला जमणार नाही, पण तुम्ही हे असं कंबर होल्ड करून मनातल्या मनामध्ये त्याचा वेळ वाढवायचा. आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये हे दाखवलेलं आहे मी. हे नक्की करा. ज्यांना urine leakage चा वगैरे त्रास आहे ना, ज्यांचं गर्भपिशवी थोडी सैल झालेली आहे, शिंकल्यावर urine पास होतं वगैरे, सगळ्या महिलांच्या त्रासावर हा प्रकार खूप उपयोगी पडतो. पोटाच्या पूर्ण मसल्सला ओढलं जातं. तीन वेळा चार वेळा नक्की करा आणि मनातल्या मनामध्ये अंक मोजायचे. बघूया एक पोटावर झोपून करायचा प्रकार खूप चांगला आहे. आणि दोन्ही हात छातीच्या जवळ घेतलेले आहेत मी आणि सावकाश आपल्याला शरीराचा पुढचा भाग वर उचलायचा आहे. भुजंगासन सगळ्यांना माहितीच आहे हे आसन. जितकं सोपं दिसते तितकं सोपं नाही आहे. पायामधलं अंतर हळूहळू कमी कमी करत हे आसन करायचा प्रयत्न करायचा आहे. खूप अंतर असेल तर ताण कमी येतो, म्हणून अंतर कमी करायचं आणि सावकाश वर बघायचा प्रयत्न करायचा. पाठीचा मणका, मानेचे मणके आणि पाय पूर्ण, प्रत्येक तुमची शीर आणि शीर ओढली जाते ह्याच्यामुळे आणि खूप ताण चांगला येतो आणि लगेच आराम पडतो. जर तुमचं काही दुखत असेल ना तर तुम्ही हा सराव रोज करा, खरंच तुम्हाला फरक जाणवेल. मानदुखी आहे ज्यांना, ज्यांना पाठ दुखते, स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे किंवा हल्ली हे सायटिकाचं खूप निघालं आहे, खूप लोकांचं दुखतो एकच पाय मागच्या बाजूने, त्यांनी नक्की करून बघा, खूप ह्याचा इफेक्ट होतो. आता एक छोटीसं पुढचं आसन बघूया ह्याच अवस्थेतलं. हनुवटी आपल्याला टेकून ठेवायचे आणि हाताच्या मुठी करून आपल्याला जांघेखाली दाबून घ्यायचे आहेत आणि सावकाश जेवढे जमतील तेवढे मागून पाय वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. हनुवटी उचलून द्यायची नाही आहे, हनुवटी आपली जमिनीवर टेकलेली राहिली पाहिजे, जास्त उचलता येणार नाही पण प्रयत्न करायचा आहे. महिलांसाठी अतिशय महत्त्वाचं आसन आहे हे, जरूर करा, जरूर करा आणि नक्की कमेंट करा मला हा की केल्यावर की मला जमलं, मला नाही जमलं. नक्की करा, खूप आहे चांगलं हे आसन, ह्याचा ओटीपोटावर खूप चांगला परिणाम होतो. परत तेच, ज्यांना urine leakage चा त्रास आहे त्यांनी जरूर करा. आणि आता छोटंसं हे आराम देण्यासाठीचं आसन आहे मकरासन. दोन्ही हाताची घडी करून कपाळाखाली घ्यायचे आणि पाय रिलॅक्स करून घ्यायचे आहेत. बघूया पुढचं आसन. कोणतेही प्रकारचं ध्यान करताना किंवा प्रार्थना करताना तुम्हाला पाठीचा कणा सरळ ठेवून बसायला लागतं. ह्याला तुम्ही म्हणू शकता ध्यानमुद्रा. श्वासाचा प्रकार करताना, प्राणायाम करताना आसन करून झालेली आहेत, पण हे सुद्धा एक छोटंसं असं आसनच आहे. ह्याच्यामध्ये तुमचा पाठीचा कणा ताठ ठेवला जातो. जो पाय खाली जाईल त्या खालच्या पायावर वरच्या पायाची टाच आली पाहिजे, अशी आपल्याला मांडी घालायची आहे. नुसती मांडी म्हणजे मांडी नाही आहे ही. हे तुम्हाला जर चांगलं करायला जमलं तर तुम्हाला पद्मासन चांगलं जमतं. दोन्ही पाय सावकाश सोडून घ्यायचेत. करणार आहोत बध्दकोनासन. सावकाश पाय आडवा पाडायचा आहे, तळवा आणि सावकाश तसाच तळवा शरीराच्या जवळ आणायचा आहे. दोन्ही पायाचे तळवे एकमेकांना चिकटवून घ्यायचे. बध्दकोनासन शरीरासाठी खूप चांगलं आसन आहे. जितकं सोपं वाटते तितकं सोपं नाही आहे. नजर वर स्थिर करायचे, दोन्ही हाताने पायाचे तळवे घट्ट पकडून ठेवायचे आहेत. आणि आता पुढची अवस्था सगळ्यांची आवडती, प्रत्येकाने कधी ना कधीतरी हे केलंच असेल, बटरफ्लाय. महिलांच्या क्लासमध्ये हमखास घेतलं जाणारं हे आसन आहे. नक्की करा. जास्तीत जास्त पाय जमिनीकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि जितके वेळा कराल तितके वेळा तुमच्या शरीरावर त्याचा फायदा होणार आहे. सोडणार आहोत बध्दकोनासन. बद्धकोनासनाची ही पुढची अवस्था आहे. थोडे पाय पुढे घ्यायचेत आणि सावकाश आपलं कपाळ आपल्या पायाला टेकवायचं आहे. आम्ही ह्याला म्हणतो स्वतःच स्वतःचं दर्शन घ्यायचं आहे. स्वतःच्या पायावर स्वतःचं कपाळ टेकवायचं आहे. सावकाश जमणार नाही तुम्हाला लगेच, पण प्रयत्न करायचा आहे. सावकाश यायचं आहे. दोन्ही पायाचे गुडघ्यांवर करणार आहोत एक नवीन योगमुद्रा. कंबर खाली टेकून घ्यायचे. नसेल जमत वज्रासन, साधी मांडी घातलीत तरी चालेल. दोन्ही हाताचे तळवे मागे, डाव्या हातावर उजव्या हाताचा तळवा पकडून घ्यायचा आहे आणि सावकाश सैल मान सोडून पूर्ण कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. नाही टेकलं, जितकं खाली जाता येईल तितकं जायचं आहे. टेकवण्यासाठी शरीराला अतिरिक्त ताण घ्यायचा नाही आहे. उगाचच ताण घेऊन कपाळ टेकवायचा प्रयत्न केलात तर फायदा होण्यापेक्षा नुकसान जास्त होणार आहे. रोज सराव केलात तर एक महिन्याभरात तुमचं कपाळ सावकाश जमिनीला नक्की टेकेल, विश्वास ठेवा. तुमचं कपाळ कितपत टेकलं नक्की मला कळवा.
सरळ व्हायचे, सावकाश श्वास सोडत जितका वेळ खाली राहता येईल तितका वेळ खाली राहायचं आहे. ज्यांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी करायचं नाही आहे. करणार आहोत शेवटचा प्रकार दत्तमुद्रा. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवलेले आहेत आणि सावकाश डाव्या बाजूला बघायचं आहे. सावकाश मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. सरळ सावकाश उजव्या बाजूला, याला आम्ही म्हणतो दत्तमुद्रा. जसे आपले दत्तगुरू तिन्ही बाजूला बघतात तसं आपल्याला तिन्ही बाजूला बघून घ्यायचे. याच्यामुळे शरीरावर जिथे कुठे मानेवर खांद्यांवर ताण आलेला असेल तर तो मोकळा होतो. यायचे आसनाच्या शेवटच्या भागात आलोय आपण. करणार आहोत. दोन्ही पायांवर सरळ उभं राहायचे, दोन्ही हात वरच्या दिशेला ओढून घ्यायचे आणि वृक्षासन. दोन्ही पायाचे तळवे सावकाश वर उचलायचे. जितका वेळ स्थिर राहता येईल तितका वेळ राहायचे. पूर्ण पाठीच्या कण्याला चांगला ताण मिळतो. पाठीची चरबी कमी व्हायला, पोटाची चरबी कमी व्हायला याचा उपयोग होतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब.